नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण बियाणे लागवड कशी केली पाहिजे म्हणजे ऊसाच्या बाबतीमध्ये आता आपण एक व्हिडिओ बनवला आहे. त्याच्यामध्ये आपण अशी माहिती घेणार आहोत की जरी तुम्हाला रोपं जरी आता जरी भेटले सध्या, आता बघितलं तुम्ही रोपाची लागवड जर बघितली तुम्ही रोप लागवड सगळीकडे काय ऊसाची, परंतु काही काही शेतकऱ्यांना आता जर बघितलं प्रॉब्लेम होत आहे की रोपं भेटत नाहीत, कारण त्याची बुकिंग लांबलेले आहे, लोकांना दहा दहा पंधरा पंधरा दिवस थांबावं लागले. परंतु शेतकरी मित्रांनो, आपण कांडी लागवड जरी केली तरी आपण रोपासारखं उत्पादन कसं घ्यायचं ह्याविषयी मी तंत्रज्ञान तुम्हाला सांगणार आहे. कसं आपण त्याचे नियोजन केलं पाहिजे की जशी कांडी लागवड किती लावली पाहिजे आपण कांड्या, किंवा सरी कशी काढली पाहिजे याविषयी सखोल अशी माहिती. आता एक आपल्याकडे अनुभवी शेतकरी आहेत, त्यांनी स्वतःही बारा एकर क्षेत्र लावले कांडी लागवडवर. आणि आपल्या बघितलं तुम्ही आता भरपूर ठिकाणी लोकांना प्रॉब्लेम असे की रोपं भेटत नाहीत. मग भरपूर जणांचा विचार नाही की काय लागवड ऊसाच्या कारखान्याची जो वेळ आहे तो लांबणार आहे, त्यापेक्षा आपण जर कांडी लागवड केली तर चालतंय का? मी म्हणलो भरपूर लोकांना शेतकऱ्यांना सांगितलं कांडी लागवड करणं अत्यंत चांगलं आहे, परंतु रोपासारखं आपलं उत्पन्न मिळवायचं असेल तर कशी टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे, काय काय केलं पाहिजे याविषयी आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. याविषयी आपले एक प्रगतशील शेतकरी आहेत, ते आपल्या थोडक्यात माहिती सांगतील. नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव विश्वास रघुनाथ पवार, राहणार लोटापूर्व, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
आपलं हां बरं, किती क्षेत्र आहे तुमचं एकंदरीत कांडी लागवड केले?
बारा बारा एकर आहे.
बारा एकर. किती एका एकर एका एकरला किती कांडे लागले?
चोवीस टन लागला असेल, चोवीस पंचवीस हम्म.
चोवीस टन, म्हणजे एकरी दोन टन. आता शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही शाश्वत पद्धतीने जर केलं तुम्ही कांडी लागवड तर आपल्या एकरी एक टन लागतं किंवा दीड टन. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं कांडी लागवड करत असताना आपलं सगळ्यात महत्वाचं आपलं वाहनाची निवड, म्हणजे जात कुठली चांगली असं ऊसाची ती घ्यायची तुम्हाला. शहाऐंशी झिरो बत्तीस घेऊ शकता, जे आपल्याकडे पाण्याचा सोर्स लक्षात घ्या, आपल्या पाण्याचा सोर्स सगळ्यात महत्वाचा, ऊसाला पिकाला पाणी भरपूर लागतंय, त्याच्यामुळे तुमच्याकडे जे जात अवेलेबल आहे जे की पाण्याला सक्षण असेल अशी जात शहाऐंशी झिरो घेऊ शकता तुम्ही, दहा हजार एक घेऊ शकता किंवा कुठल्याही जाती घ्या तुम्ही, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते बेणं घ्या, जे की कारखाना घेणार अशी जात निवडा तुम्ही, बरोबर आहे का?
हो.
आता दुसरं म्हणजे कांडी लागवड करत असताना कांड्याची तोडणी सगळ्यात महत्वाची. कांड्याला जर बघितलं तुम्ही, एका दिवसाची जर कांडी घेतली तुम्ही, त्याला दोन डोळे असतात, पण तो डोळे विरुद्ध दिशेला असतात, एक इकडे वर असतात एक खाली असते, बरोबर का? मग अशा वेळेस तुम्हाला काय करायचंय, एक डोळा पद्धत लावू शकता किंवा दोन डोळा पद्धत. आता एक डोळा पद्धत लावली तर बेणं अतिशय कमी लागतं तुम्हाला, परंतु आपल्याकडे मजूर तेवढं स्किल नसल्यामुळे आपण दोन डोळा पद्धत लावतात. आपल्याकडे दोन डोळा पद्धत लावली, दोन डोळा पद्धत.
हो, दोन.
आता दोन डोळा पद्धत लावल्यानंतर दुसरं लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं रोपाचं अंतर. आता इथं जर कांडे तुम्ही लावली तर कमीत कमी चार ते पाच फूट किंवा एक इंच जर अंतर ठेवलं तर ती हवा खेळत राहते आणि फुटवा चांगला होतो ऊसाचा. जर तुम्ही लगेच एकाला एक कांडी लावत जात, इथं कांडी लावली इथं लावली कांडी, तर काय होतं याच्यामधला वेळ मधलं जे अंतर आहे ते अतिशय कमी होते, त्यामुळे ऊसाचा फुटवा अतिशय कमी निघते. म्हणून सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात जास्त तुम्हाला उत्पादन घेण्यासाठी लक्षात घ्या, एक कांडी दाबल्यानंतर कमीत कमी चार ते पाच फूट किंवा एक इंच अंतर आतमध्ये ठेवा, जेणेकरून तुम्हाला जास्त फुटवा काढता येईल. लक्षात, आता रोपाचं सगळ्यात महत्वाचं काय, रोप लागवड करत असताना सुद्धा अंतर मेंटेन असते, त्याच्यामध्ये रोपाचं जास्त उत्पन्न येण्याचं कारण एकच असते, त्याचा फुटवा जास्त होतो रोपाचा, परंतु कांडी लागवडमध्ये फुटवा होत नाही. जर तुमचं अंतर जर व्यवस्थित असेल या दोन्ही कांड्यामधलं तर फुटवा जास्त होणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचं लक्षात, कांडी लागवड जर करत असाल तुम्ही तर तुम्ही त्या दोन कांड्यामध्ये अंतर जास्त जास्त ठेवण्याचं प्रमाण काय वाढवा. जितकं जास्त अंतर ठेवता तितकं जास्त तुम्हाला फुटवा होईल. दुसरं लक्षात घ्या, कांडी लागवड करत असताना जर तुम्हाला शक्य असेल तर बुरशीनाशकमध्ये कांडी बुडवा, कीटकनाशकमध्ये बुडवा किंवा जैविकमध्ये बुडवा. आता तीन प्रकारच्या बीज प्रक्रिया उसाला सुद्धा करणं गरजेचं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो आपल्या मजूर आणखी अनस्किल असतात, मग आपण तेही होत नाही तर ते आपण त्या तंत्रज्ञान घेऊ शकतो. लक्षात घ्या, आपण सगळेजण ठिबक वापरणार असेल, काही जण लोक ठिबक वापरणार किंवा काही जणांचं पाट पाण्यावर असणार आहे. आता सगळ्यात महत्वाचं सरीचं अंतर, तुम्ही पाच वर सरी काढा किंवा सहा वर सरी, दोन्हीपैकी कुठली? आपली किती वर सरी आहे?
पाच फुट.
पाच फुटावर. लक्षात घ्या, जितकी जास्त सरी आणि जितका जास्त फुटवा ऊसाचा तितका उत्पादन जास्त निघतं. आता बघा, आपल्या एकरी ऊसाचं उत्पादन जास्त काढायचं तर त्यामध्ये सरीचं आता पाच फुटावर सरी काढली तर ह्याच्यामध्ये सगळ्यात लक्षात द्या, आंतरपीक सगळ्यांनी करा. जरी कोणी ते आपल्या आंतरपिकाचा व्हिडिओ बघितला तर सगळ्यांना शंभर टक्के बघा, ऊसामध्ये कुठलंही आंतरपीक घ्या, राजमा घेऊ शकतो, घेवडा घेऊ शकतो, हरभरा घेऊ शकतो तुम्ही, किंवा टरबूज खरबूज किंवा मिरची सारखी लागवड करू शकता. कुठलंही पीक घ्या. याचं कारण की ऊस हा बारमाही पीक आहे, एक वर्ष वर्ष जाते. जर तुम्ही आंतरपीक केलं तर तुमचा खर्च सगळा निघेल. आता लक्षात घ्या, जे तुम्ही सगळ्यात महत्वाचं तुम्हाला कांडी लागवडचे. आता लक्षात घ्या, पाण्याच्या बाबतीत नियोजन तुम्ही लक्षात घ्या. जर तुमच्या ठिबक असेल तर ठिबकनं तुम्ही पाणी देऊ शकता किंवा पाटपाणी. आता सगळ्यात महत्वाचं ऊसाचा फुटवा जास्त काढायचा आपल्याला, तर काय नियोजन केलं पाहिजे लक्षात घ्या. आपल्या सर्वांना माहिती आहे, मी सुद्धा आपल्या माझ्या स्वतःच्या शेतात आहे, आपण फक्त बेसल डोस करतो. असं बारा एकसष्ट एकोणीस गुण असे खतं कुठल्या सोडत नाही, किंवा मायक्रोन्यूट्रन खताला सोडत नाही, ऊसाला सोडत सोडतात तुम्ही कधी?
नाही.
मग आपल्या काय करणं गरजेचं आहे ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, लागवड केल्यानंतर पहिल्या वीस ते पंचवीस दिवसाच्या आतमध्ये अठ्ठ्याण्णव टक्क्याच्या हुमिक ऍसिड आपल्या सोडायचं. तुम्ही सोडले का हुमिक ऍसिड?
नाही.
लक्षात घ्या, पांढऱ्या मुळा चांगला होतात. दुसरं लक्षात घ्या, एक महिन्याच्या कालावधीनंतर आपल्याला एकोणीस एकोणीस खत सोडायचंय, एकरी पाच किलो आपल्या एकोणीस एकोणीस खत सोडायचंय. आपण काय करतो, बेसल डोस दोन महिन्याच्या नंतर करतात. तुम्ही किती महिन्यांनी करता बेसल डोस?
आता लावल्यानंतर वीस दिवसांनी केला.
हा, काय काय लोक लवकर करतात, काय काय जण दीड महिन्याच्या पुढे करतात. मग अशा वेळेस तुम्ही काय करा, एकोणीस एकोणीस खत एकरी पाच किलो सोडा. त्याच्यानंतर पहिल्या आठवड्यात एकोणीस सोडल्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये लक्षात घ्या, बारा एकसष्ट खत तुम्हाला सोडायचे. बारा एकसष्ट जर ठिबक असेल तर ठिबक न सोडा, जर फवारा असेल तर आता हे फवारा तुम्ही बघत असाल, ह्याच्यामध्ये जर तुम्ही वीस लिटर पंपाला जर चाळीस ग्रॅम टाकला, एकोणीस बारा एकसष्ट टाकायचं, ह्या आपलं जे नोजल असेल वरचं, हे नोजल काढायचं आणि पाट पाण्यामध्ये सोडून द्यायचं, ज्या सरळ आपल्या झाडापर्यंत. कारण आता ठिबक जर शक्य नसेल सगळ्याला तर असंही करू शकता. कारण मित्रांनो लक्षात घ्या, टेक्नॉलॉजी जर वापरली तरच तुम्हाला उत्पन्न जास्त होणार. जर तुम्ही टेक्नॉलॉजी वापरली नाही तर उत्पन्न मिळणार नाही. सगळ्यात महत्वाचं ती लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्ही लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं तुमच्या दोन महिन्यानंतर ऊसाला एक पहिली फवारणी होणं गरजेचं आहे. आता भरपूर लोक ऊसाला पण फवारणी केली तुम्ही?
ह्याची
म्हणजे पोंगा मर वगैरे होती का तुमच्याकडे ऊसाची काय केली का फवारणी?
होती ना? नाही.
लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचं पहिल्या एक महिन्यानंतर किंवा दोन महिन्यानंतर तुम्हाला पहिली फवारणी करायची. त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्हाला एक बुरशीजन्य रोगा नियंत्रण करायचं वेल एक्स्ट्रा सारखा प्रोडक्ट घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आळीवर जी की पोंगा मर होते, आपल्या भरपूर लोकांना माहिती आहे की आपले मर वगैरे झालेले असते ह्या ऊसाला किंवा आळी झालेली असते पोंग्यामध्ये, ह्यासाठी तुम्हाला कीटकनाशक घ्यायचं जे मॅट्रो नावाने मिळते. त्याच्यानंतर तुम्हाला स्टिकर घेऊन ही फवारणी करायची. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण आतापर्यंत मी अशा पद्धतीने जर शेती केली तर शंभर टक्के तुमचं जे पन्नास साठचं ॲव्हरेज आहे ते सत्तर ऐंशी पर्यंत आपण नेणार आहोत तुमच्या सगळ्या शेतकऱ्याचे. आपलं सुधारित शेती तंत्रज्ञान हे चॅनल प्रत्येक गोष्टीवर काम करतं की तुम्हाला टेक्नॉलॉजी दिली जाते की तुम्हाला आधी साध्या साध्या पद्धतीने टेक्नॉलॉजी सांगितली जाते की तुमचा कमी खर्च झाला पाहिजे आणि शेतीमध्ये जास्त उत्पन्न. आता लक्षात घ्या, ठिबकचं जरी नसलं तरी पाट पाण्यात सुद्धा असं नियोजन करा. कांडी लागवड करत असताना अजून काही नवीन जर तुम्हाला अडचण असेल तर शंभर टक्के वाहनाची निवड चांगली करा, म्हणजे जात चांगली घ्या, व्यवस्थित अंतर मेंटेन करा, मधलं सरी व्यवस्थित करा. सरी काढल्यानंतर का कांडी डोबणं हे अतिशय महत्वाचं आहे. कांडी सुद्धा व्यवस्थित डोबा. मजुराकडून डोबल्यानंतर कसं मजूर आपलं कधी कधी उभा होती कांडी, कधी कधी काय ती माती त्या कांडीवर टाका. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या केल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला चांगलं उत्पादन मिळणार आहे. अजून जर नवीन कांडी लागवडमध्ये काय केलं पाहिजे ह्याच्यावर अजून जर सल्ला पाहिजे असेल शंभर टक्के विचारू शकता. आपलं चॅनल हे तुम्हाला शंभर टक्के. आता लक्षात घ्या, तणनाशकच्या बाबतीमध्ये सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या. आता ऊसाच्या बाबतीत काही जणांचा महिन्याचा झालाय, तुमचं किती दिवस लागून वीस दिवस झाले.
हे वीस दिवस झालं.
आता बघितलं तर वीस दिवसात प्लॉट आहे तरी तण भरपूर आहे. मग अशा वेळेस तुम्ही टू फोर डी मॅट्रिक म्हणजे आता मारणार आहोत, परंतु जर लक्षात घ्या ज्यांना आंतरपीक घ्यायच्या ऊसामध्ये त्यांनी टू फोर डी मारत नाही, मॅट्री आणि एस एम एस म्हणून तणनाशक भेटते, जे की दोन्ही मिक्स केल्या तर तुम्हाला शंभर टक्के त्याचा आंतरपीक घेता येत. जर टू फोर डी मारली तर आंतरपीक घेता येत नाही, त्याच्यामुळे तेवढी काळजी घ्या. जर तुम्हाला आंतरपिकाचं जर नियोजन असेल, जर तुम्हाला आता वाटलं की नाही नाही महिन्याने वाटलं की मला आंतरपीक घ्यायचं, मग अशा वेळेस तुम्ही काय करा, टू फोर डी मारू नका, शिकवतो टाळा. आणि एस एम एस नावाने एक तणनाशक भेटते आणि विलोड नावाने भेटते, हे दोन्ही तणनाशक मिक्स करा आणि फवारणी घ्या, फक्त टू फोर डी घेऊ नका. अशा प्रकारे तुम्ही आंतरपीकही करू शकता. अजून काही माहिती पाहिजे तर शंभर टक्के विचारा. आपल्या सगळ्यांनी वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.